S R एचने ओंकारला टीममध्ये घेतल्यानंतर वडिलांनी केलेला जल्लोष व्हिडिओत एवढंच दिसत असलं तरी स्टोरी जाम इमोशनल आहे. ठाणे मुंबईच्या मैदानावर धुळीत सराव करणाऱ्या ओंकारला क्रिकेटचं जबरदस्त पॅशन. पहाटे उठून सराव, प्रसंगी उपाशी राहू नये आणि याच पॅशनला त्याच्या वडिलांनी मनापासून सपोर्ट केला. इतका की जेव्हा ओंकारला ट्रेनिंगसाठी दिल्लीला जावं लागणार होतं तेव्हा वडिलांनी बचत गटातून तीन लाखांचं कर्ज काढलं. ओंकारने जेव्हा त्रिपुरा लीगमध्ये आपल्या स्विंगने राडा घातला तेव्हा त्याला तिथेच सेटल होण्याच्या आणि मोठ्या कोचिंगच्या ऑफर्स मिळाल्या, पण त्याच्या वडिलांनी त्या नाकारल्या, कारण त्यांना आपल्या लेकाला स्वतःच्या डोळ्यासमोर मोठं होताना पाहायचं होतं. पुढे एक काळ असाही आला, घरच्या परिस्थितीमुळे क्रिकेट सोडायचा विचारही ओंकारच्या डोक्यात आलेला, पण तेव्हा वडीलच त्याच्या पाठीशी खंबीर उभे राहिले. पुढे महाराष्ट्र प्रीमियर लीगमध्ये त्याच्या स्पेलने I P L स्काउट्सचं लक्ष वेधलं आणि सोळा डिसेंबरला सनरायझर्स हैदराबादने ओंकारला तीस लाखांच्या बेस प्राईजवर आपल्या टीममध्ये घेतलं. निवड झाल्याचं कळताच ओंकारचे वडील भावूक झाले. त्याचवेळी मित्रांनी ओंकारची ढोलताशात मिरवणूक देखील काढली. कर्ज, डिप्रेशन सगळं झालं, पण जेव्हा पोराच्या पॅशनला खंबीर असलेल्या बापाची साथ मिळते ना, तेव्हा नियतीलाही झुकावंच लागतं.